नमस्कार, P Government Tech या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. लाडकी बहीण योजना हप्ता आता लवकरच जमा होणार आहे आणि त्याची अधिकृतपणे तारीखसुद्धा फिक्स करण्यात आलेली आहे. याबद्दलची अधिकृत माहिती महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी स्वतः मीडियाच्या समोर सांगितलेली आहे. आता ते काय सांगतात ते तुम्ही नक्की ऐका.
आणि आठ तारखेच्या आत सर्व महिलांच्या खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचा हप्ता हा त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. महिला दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणून आम्ही त्याचं औचित्य साधून यंदाच्या वेळेला फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो आमच्या सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा करत. हे लाडकी बहीण योजना अशाच पद्धतीनं पुढं सुद्धा सक्षमपणे कार्यरत आणि यशस्वीरित्या आम्ही चालू ठेवणार आहोत. आणि मार्च महिन्याचा जो हप्ता आहे तो अधिवेशनाच्या कालावधीमध्ये आपलं अर्थसंकल्पीय बजेट आहे आणि ते झाल्यानंतर ज्या वेळेला विभागाच्या वतीने उपलब्ध केलं जाईल त्यावेळेला तो हप्ता त्यांच्या खात्यामध्ये पोहोचेल.
तर लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारीचा हप्ता आठ मार्चपर्यंत जमा केला जाणार आहे, या अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि P Government Tech या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.